दिसते ना असं असं धरा. हां, व्यवस्थित.
कॅमेरा बघ.
हं, हं. जरा तिकडे थोडंसं. नमस्कार. आवाज येत आहे का माझा? आज आपण परसबागेत आलेलो आहोत. खास असं कारण आहे. काय आहे ते पहा. दिसतं आहे का तुम्हाला? परसबाग दिसते आहे का? हिरवळ छान वाढलेली आहे. पावसाळ्याचे दिवस आहे. वातावरण पण खूप छान असं झालेलं आहे. अगदी बारीकसा असा पाऊस आहे, रिमझिम असा. थोडीशी पावसाची अगदी बारीकशी अशी सरी आलेली आहे. ढग आलेले आहेत. सुंदर व्हिडिओ तुम्हाला दिसतो आहे का? पहा आणि अवश्य सांगा. मी पुन्हा नंतर परत लाईव्ह येत आहे. व्हिडिओ आता बंद करते आहे आणि लगेच परत लाईव्ह येत आहे.
दीदीला सांगितलं बघ. खटखट करायला.
लाईव्ह चालू आहे.
दिदे ग, आता बघ मम्मी ते चालू करून बघ, लाईव्ह दिसतंय का? बघितलंस ना? आवाज येतोय?
बंद कसा करायचा मग आता?
बंद कसं करायचं तिला कळून कर की चालू.
चालू आहे, बंद करायचं.
चालू आहे, बंद करायचं तिला कळून झालं. हां, एंड वगैरे काय आहे का बघ.
स्टार्ट पोल आहे.
चालूच कर की असू दे, असू दे. काय ऐकू जाते तिकडे.
झालं.
काय काय करते जरा खटखट करून.
असू दे, काय नाही. त्याला लाईव्हला चालू शकतो काही नाही.